पहिली रेसिपी आहे बटर चिकन. तर त्यासाठी सगळ्यात आधी चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, त्याला कट देऊन घ्यायचे आहेत. लेग पीस वगैरे असेल त्याला कट देऊन घ्यायचा. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, टोमॅटो प्युरी आहे. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन, त्याला आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची, थोडंसं मीठ लावायचं, मॅरिनेट करायचं आहे. याला बटर चिकन मसाला लागणार आहे आपल्याला. आता सुरुवातीला आपण वाटीमध्ये हा मसाला काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. हे मे व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तेल थोडंसं तेल आणि बटर, बटर चिकन आहे म्हणून आपण बटरचा वापर करत आहोत. तर एक चमचा बटर आणि एक चमचा तेल असं घेतलेलं आहे. मॅरिनेट केलेलं आपण जे चिकन आहे ते याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आहे. साधारण पाच मिनटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. वरती पाणी थोडं टाकू शकता, बघू शकता व्यवस्थित असं आपलं आता हे चिकनचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे आणि शिजलेलंसुद्धा आहे. आता बाजूला काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची प्युरी मी इथं ॲड केलेली आहे. आजच्या भाजीमध्ये आपण कांद्याचा वापर करणार नाही आहोत, फक्त टोमॅटो वापरला जाणार आहे आणि आलं लसणाची पेस्ट. आता ही पेस्ट आहे जी आपण बटर चिकन मसाला जी पेस्ट करून घेतलेली आहे ती इथं तेलामध्ये ॲड करायची आहे. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये वेळ येते ती मसाले ॲड करण्याची. आता तुमच्याकडे जे काही मसाले तुम्ही वापरत असाल ते इथं नक्कीच तुम्ही यूज करू शकता. थोडीशी हळद टाकायची, घरचं लाल तिखट असेल ते टाकायचं. या मसाल्यामध्ये तिखटाचं प्रमाण असतं तरीसुद्धा ते कमी पडू नये म्हणून आपण थोडंसं ॲड करणार आहोत. घरगुती जे काही मसाले आहे तुम्ही थोडा थोडं इथं नक्कीच ॲड करू शकता, जेणेकरून चिकन अगदी व्यवस्थित असं टेस्टी तयार होईल. तर या पद्धतीने केला तर खूप पटकन अशी ही रेसिपी फास्टमध्ये तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि मुलांना खूप जास्त आवडते. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत जे आपण बटरमध्ये फ्राय केलेलं आहे ते. हे फ्राय केल्यामुळे ते लगेच शिजतं, जास्त वेळ लागत नाही. जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं की तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार मसाले इथं नक्कीच ॲड करू शकता. या मसाल्याच्या पॅकेटमध्ये सगळे मसाले असतात, तरीसुद्धा व्यवस्थित असं तिखटपणा पणा येण्यासाठी आपण थोडेसे मसाले टाकणार. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कसलं भारी दिसत आहे ते. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघू शकता एकदम एक वाटी पाणी मी टाकलेलं आहे फक्त, थोडंसं एक ग्रेव्ही थोडीशी बनण्यासाठी. आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. चिकनमध्ये आपण मीठ अगोदर म्हणजे लावलेलं आहे, तर आता आपण ग्रेव्हीसाठी जेवढं काही मीठ लागणार आहे थोडंसं ते टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायची आहे. छानपैकी ह्याला वाफ काढून घ्यायची. बघू शकता मस्त जबरदस्त असं इथं आपलं हे चिकन आता तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला शेवटी कसुरी मेथी न विसरता टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे चव खूप भन्नाट अशी लागते, दिसताना सुंदर दिसतंच पण चवसुद्धा तितकीच छान लागते. बघू शकता कसलं भारी आपलं हे चिकन दिसत आहे.
तर आपली पहिली रेसिपी बटर चिकन झालेली आहे. तर आपण दुसरी रेसिपी बघूया, कोळंबी मसाला. तर मंडळी आज आपण बघतोय कोळंबी मसाला. तर बघू शकता किती जाड अशी मोठी कोळंबी आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्या आतमधली जी काही केस असतात, घाण असते ती काढायची. आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची, हळद लावायची, मसाला करून घ्यायचा आहे. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरं, थोडंसं आलं हे सगळं घ्यायचं आहे. याच्यातच टोमॅटोसुद्धा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा टोमॅटो एकत्र वाटून घेणार आहोत आपण. मिक्सरमध्ये छानपैकी पेस्ट करून घ्यायची, बघू शकता. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला कढीपत्ता असेल तर टाका. त्याच्यानंतर आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, छानपैकी परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे आहेत. थोडंसं कश्मीरी मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि घरचं आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. कलर येण्यासाठी आपल्याला कश्मीरी मिरची पावडरचा वापर करायचा आहे. अजून एखाद दुसरा मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल नक्कीच वापरू शकता. चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे. मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, थोडीशी झाकण ठेवायची, वाफ काढायची आहे. मसाला आपला अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छानपैकी परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता कोळंबी छानपैकी आपली मॅरिनेट झालेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, थोडंफार पाणी नक्कीच टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे शिजायला थोडासा वेळ लागतो कारण ही कोळंबी थोडीशी जाड आहे. बारीक कोळंबी असेल तर लवकर शिजते, पण ही थोडी शिजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्तीचं टाकून तुम्ही छानपैकी हे सात ते आठ मिनिटासाठी छान उकळी काढून घ्यायची. छानपैकी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे, झाकण ठेवायचं, छानपैकी वाफ काढायची. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची आहे. चिंच नसेल तर तुम्ही इथं कोकमचा वापर करू शकता. वाफ काढून घेतली, बघू शकता कसली भाजी भारी अशी झालेली आहे. वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा थोडीशी वाफ काढायची. बघू शकता इथं आता आपली मस्त फायनल अशी कोळंबी मसाला कोळंबी तयार झालेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला, मस्त इथं जेवणाचं मी ताट वाढून घेतलेलं आहे, तुम्ही पण या. आपली दुसरी रेसिपी कोळंबी मसाला ती झालेली आहे. आता आपण बघणार आहोत आपली तिसरी रेसिपी. आता आपण बघूया अळणी मटन सूप. तर त्यासाठी मटन स्वच्छ धुवून घ्यायचं, मॅरिनेट करायचं, हळद मीठ लावून घ्यायचे आहे. आता कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका साईडला मटन स्वच्छ धुवून त्याला आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची, थोडीशी हळद लावायची आहे आणि साधारण अर्ध्या तासासाठी आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं फोडणी करतोय. कुकरमध्ये आता कांदा टाकून घेतलेला आहे, व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला त्याच्यात टोमॅटो भाजून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, मी नेहमी सांगत आलेली आहे तुम्हाला आणि प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला सांगत असते. आता बघू शकता कांदा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. आता पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे छानपैकी. टोमॅटो पण आता व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते टाकायचं आहे. त्याला थोडीशी हळद लावायची, आलं लसणाची पेस्ट लावायची, मीठ लावायचं आहे. आता बघू शकता याच्यामध्ये मटण ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. एका साईडला आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ तर टाकलेलं आहे आपल्याला, त्याच्यामुळे आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि याच्या साधारण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कधी कधी मटण कमी शिट्ट्यांमध्ये पण होतं, कधी कधी जास्त शिट्ट्या कराव्या लागतात, त्याच्यामुळे पाच सहा शिट्ट्या तर सहज मटणला कराव्याच लागतात. आता मी कोथिंबीर टाकलेली आहे, मी थोडंसं तरी मीठ टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यामुळे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकताना थोडंसं बेताचंच टाका. गरम मसाला टाकलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे छानपैकी. कुकरच्या साधारण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. आता शिट्ट्या होत आहेत आपल्या. आता बघू शकता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपलं इथं अळणी सूप आपलं मस्त तयार झालेलं आहे, बघू शकता. तर हे लहान मुलांना, वयस्कर लोकांना देण्यासाठी खूप उत्तम आहे हे सूप. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपली आता आपली चौथी रेसिपी आहे बोंबीलची सुकी चटणी, म्हणजे सुक्या बोंबीलची चटणी. तर तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय घेतलेलं आहे. तर इथे एक मोठा बटाटा होता तो कट करून घेतला आहे.
लसूण, कोथिंबीर, टोमॅटो,
कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, हे सगळं लागणार आहे. आणि बाकीचे मसाले आहेत, हळद, तिखट, गरम मसाला आणि घरचं लाल तिखट, एवढे सगळे मसाले आपल्याला इथं लागणार आहेत.
हळद, तिखट, आलं लसूण मसाला, घरचं लाल
तर सगळ्यात आधी सुरुवातीला आपल्याला बोंबील जे आहेत ना त्याची तोंडं काढून घ्यायची आहेत. हे पुढची बाजू आणि मागची बाजू कट करून घ्यायची आणि मधला भाग जो आहे ना तो घ्यायचा आपल्याला.
आधी कट करून घ्यायचं.
पुढचं आणि मागचं जे आहे ते कट करून टाकून द्यायचं आहे आणि याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आहेत. आज आपण बनवतोय सुक्या बोंबलाची चटणी. आम्ही चटणीच म्हणतो, प्रत्येक ठिकाणी बोलण्याची थोडीफार पद्धत वेगळी आहे, कोण ठेचा म्हणतं.
मस्त बोंबील भाजले,
तर याची जे तोंड आहे ना त्याला काटे असतात, तर ते काढताना थोडंसं जपून करायचं, हातामध्ये लागण्याची शक्यता असते.
तुकडे तुकडे करून घेतले की
या पद्धतीने कट करून घ्यायचं.
थोडं ह्याच्यातलं करायचं असतं.
तुम्हाला आता मी कट करून सुद्धा दाखवते. पुढची आणि मागची बाजू कट करायची आणि फक्त मधला भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसवरती ठेवून आपल्याला हे तव्यामध्ये छानपैकी भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर इथं मी आता कट करून घेते दाखवण्यासाठी तुम्हाला. तर इथं आता रेडी झालेलं आहे आपलं, आता भाजून घेऊया आपण. आता मी तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला हे बोंबील टाकून घ्यायचे आहेत आणि चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जास्त फास्ट पण ठेवायची नाही, नाही तर करपण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं. गावाकडे जेव्हा बनवतात तेव्हा हे चुलीमध्ये भाजलं जातं आणि हे भाकरीसोबत खाल्लं जातं. खूप चवीला अप्रतिम असं लागतं ते चुलीवरती भाजलेलं.
आता आपण गॅसवरती इथं भाजून घेतोय. त्याच्यामध्ये भाजल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक तांब्याभर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर हे बाजूला काढून घ्यायचं आणि नंतर हे सोलून घ्यायचं आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये जो काटा असतो ना तो बाजूला काढून घ्यायचा. आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि मी जसं मी सांगते बघा, बाजूला काढून हे साफ करून घेतलं, त्याच्यामधला काटा जो होता तो मी काढून घेतलेला आहे बाजूला. आता कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत. तर जसं की मी सांगितलं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आलं लसणाची जी काही पेस्ट आहे ती टाकून घ्यायची. मी कट करून घेतलेला आलं, म्हणजे ठेचून घेतलेला आहे आलं लसूण, तर तो टाकायचा आहे. आता परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की त्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर भाजण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मी तुम्हाला नेहमी सांगत असते. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून घेते. आता कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, बघू शकता. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकणार आहोत. हळद, तिखट, गरम मसाला आणि घरचं लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर हे टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि याच्यामध्ये आपल्याला आता जे आपण बटाटे जे साल काढून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि बोंबील जे आपण त्याच्यामधला जो काटा काढून घेतलेला आहे ते बोंबील जे साफ करून घेतलेले ते टाकायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथं व्यवस्थित असे मसाले भाजले की बघा हे बोंबील आणि बटाटा मी टाकून घेतलेला आहे. परतून घ्यायचं मस्तपैकी छान असं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये असंच भाजून घ्यायचं, नंतर पाणी ॲड करायचं आहे. आता आपलं झालेलं आहे असं मिक्स करून. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. आता आपलं पाणी ॲड करून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन तुकडे कोकमाचे टाकायचे आहेत, मीठ टाकायचं आहे, हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता कसलं जबरदस्त इथं बोंबलाची चटणी दिसत आहे. आता छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. ही तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत सर्व करू शकता. मी मस्त इथं ज्वारीच्या गरमागरम अशा टम्म फुगलेल्या भाकरी बनवलेल्या आहेत. एका साईडला इथं आपली बोंबलाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. तर आपली चौथी रेसिपीसुद्धा झालेली आहे. तर आपली पाचवी रेसिपी आहे झणझणीत असं पाट्यावर वाटलेल्या मसाल्यातून तयार केलेलं सुकं मटण. त्यासाठी मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला आलं लसणाची पेस्ट, थोडंसं मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला इथं फोडणी करून घ्यायची आहे. इथं कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, थोडेसे गरम मसाले टाकायचे आहेत, खडे मसाले, नंतर कांदा टाकायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्यानंतर याच्यात आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तमालपत्र आहे, मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे.
हे मसाले टाकलेले आहेत, गरम मसाले. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण इथं मॅरिनेट केलेलं मटण टाकणार आहोत, त्यालासुद्धा पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. आता हे परतून घ्यायचं व्यवस्थित, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे आणि याच्या साधारण चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. आता हे मिक्स झालेलं आहे छानपैकी, त्याचा सुगंध खूप छान घरभर असा दरवळतोय. खरंच खूप सुंदर अशी टेस्ट झालेली होती या सुक्या मटणाची. तर ते मिक्स करून घेतलं. आता पाणी टाकते मी, वरतून भरभरून अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची, मस्त कलरसुद्धा छान येतो, दिसताना पण छान दिसतंय. आता इथं मी कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत वाटण करणार आहे. तर वाटणासाठी खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे खोबरं जे आहे ना ते मी भाजून घेणार आहे. पाट्यावर वाटायचं आहे, त्याच्यासाठी मी खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेतलं, त्याच्यातच मी लसूण टाकलेलं आहे. बघू शकता आता इथं पाट्यावरती आहे ना मी वाटून घेते हे. तर पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सुरुवातीला खोबरं ठेचून घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं वाटायला वेळ लागतो, पण याची चव जी आहे ना ती, याच्या चवीबद्दल आता मी काय सांगू, माझ्याकडे शब्द नाहीत, इतकी जबरदस्त अशी ही चव येते. थोडी मेहनत तर घ्यावी लागतेच असं आहे. तर दगडाची जी चव असते ना ती खूप छान अशी स्वयंपाकाला येते. त्याच्यामुळं मी सहसा पाट्यावरतीच वाटण करत असते. आता बघू शकता बऱ्यापैकी आपलं इथं वाटून झालेलं आहे. वेळ लागतो, जसं की मगाशीच सांगितलं मी. आता फायनली इथं आपलं वाटण जे आहे ना ते तयार झालेलं आहे. एका साईडला एका भांड्यामध्ये आपल्याला हे ना व्यवस्थित असं काढून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं सुरुवातीला आपल्याला हे वाटताना. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. मिक्सरची चव आणि पाट्याची चव फार वेगवेगळी लागते. मिक्सरमध्ये कसं ते लगेच वाटण गरम होतं आणि पटकन वाटलं जातं, आणि पाट्यावरती ह्याच्यामागे आपली खूप मेहनत असते. आणि पूर्वीच्या बायका तर तुम्हाला माहितीच आहे की पूर्वी पाट्यावरतीच वाटत होते, त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ना ती जबरदस्त असते. आणि कोण कोण दगडाची पण फोडणी करत असतं. अजूनही कोणाकोणाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दगडाच्या फोडणीचं सुद्धा रेसिपी येते की आमटीला दगडाची फोडणी दिली किंवा असं, तर त्याची चव खरंच खूप वेगळीच असते. शब्द नाही आहेत, कमी पडतील पाट्यावर वरती वाटलेल्या मसाल्याचा कुठलाही स्वयंपाक केला तर अप्रतिमच लागतो, याची चव भन्नाटच लागते. लिहून देते मी की तुम्ही ही करून पहा, तुम्हाला पाट्यावरची चव आवडेल. आता हा वाटायला वेळ लागतो, मी जसं पण सांगितलंय तुम्हाला अगोदर पण. आता झालेलं आहे फायनली हे वाटून आपलं झालेलं आहे. एका ताटामध्ये आता मी हे काढून घेणार आहे आणि पाटा थोडासा धुवून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं. आता मसाला तर झाला, आता मटणसुद्धा शिजलेलं आहे. आता मी याचं जे पाणी आहे ते बाजूला काढून घेते. आता फोडणी करून घेऊया आपण. त्यासाठी मी पॅन ठेवून घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे, परतून घ्यायचा. नंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी असं. आता वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. मी हळद टाकलेली आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, आणि आपलं घरचं लाल तिखट, जसं की आम्ही म्हणतो आमची चटणी, लाल मसाला, तर तो टाकायचा आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परतून घ्यायचं आणि या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलेलं होतं, तो पाटा धुतलेलं होतं, ते पाणी थोडंसं टाकायचं किंवा तुमच्याकडे जर का हे पाणी नसेल तर तुम्ही अळणी पाणी, अळणी सूप जे झालेलं आहे त्यातले दोन चमचे इथं टाकू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी पाट्यावर मसाला वाटला, त्याचं थोडंसं पाणी मी इथं वापरलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला हे मटण टाकून घ्यायचं आहे. पाव किलो मटण होतं, म्हणजे अर्धा किलो होतं, त्याच्यातलं पाव किलोचा मी रस्सा बनवला आणि पाव किलो इथं सुक्कं बनवलेलं आहे. दोन माणसांसाठी, दोन तीन माणसांसाठी हे एवढं पुरे होतं. मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कसला कलर आलेला आहे, खरंच जबरदस्त असा कलर आलेला आहे. तुम्हाला बघूनच समजत आहे की किती छान झालेलं असेल हे. मिक्स करून घ्यायचं. आता मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण मटण शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, कांदा भाजताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मे बेताचं टाकायचं आहे मीठ. मिक्स करून घ्यायचं. वरतून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे. छानपैकी थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. या स्टेजला तुम्हाला जर का वाटत असेल थोडंसं पाणी असावं तर नक्कीच तुम्ही थोडंसं पाणी, अळणी रस्सा जो आहे त्यातले एक दोन चमचे नक्कीच टाकू शकता. जबरदस्त इथं आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. भाकरी चपातीसोबत अप्रतिम लागतं, तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच छान. तर कशी वाटल्या तुम्हाला आजच्या रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.